पुण्यातील विवाहितेवर मिरजेमध्ये सामूहिक बलात्कार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि सदरचा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा लतिका शेगणे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना देण्यात आले आहे. पुण्यातील 23 वर्षीय महिला ही पुण्याहून कराड येथील माहेरी जाण्यासाठी निघाली असता तिला रेल्वेमध्ये झोप लागली आणि ती कराडमध्ये न उतरता मिरजेत उतरली. दरम्यान कराडला जाण्यासाठी गाडी लवकर नसल्याने ती स्टेशन बाहेर आली असता संशयित आरोपीने सदर महिलेवर सामूहिक बलात्कार करून तिला तिथेच एका शेडमध्ये कोंडून ठेवून त्या ठिकाणी सुद्धा तिच्यावर बलात्कार करण्यात आला. आरोपींनी यावरच न थांबता तिला कर्नाटक येथील जमखंडी येथे नेऊन तिथे देखील तिच्यावर सामूहिक बलात्कार करण्यात आला आणि तिला त्याच ठिकाणी 4 लाख रुपयास विकण्यात आले. मिरजेतील या ऐतिहासिक नगरीत माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य या नराधमांनी केले असल्यामुळे सदर आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि याबाबतचा खटला जलदगती न्यायालयात वर्ग करण्यात यावा. तसेच रेल्वे स्टेशनजवळील ख्वाजा बस्ती हा भाग अट्टल गुन्हेगारांचा अड्डा बनल्याने त्या ठिकाणी एक पोलीस चौकी निर्माण करण्यात यावी, अशी देखील मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा लतिका शेगणे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षा गंगुताई नाईक, प्रदेश सरचिटणीस अतुल बांगर, कार्यकारी अध्यक्ष सूर्यकांत शेगणे, जिल्हा अध्यक्ष सतीश नाईक, जिल्हा उपाध्यक्षा माणिकताई माळी, जिल्हा सचिव रेखा शेजवळ, तासगाव तालुका अध्यक्षा शोभा चव्हाण, मिरज तालुका उपाध्यक्षा कीर्ती कबाडे, उदय कांबळे, स्वाती जाधव, परवीन नदाफ, उज्ज्वला गवळी, श्रद्धा चौगुले, छाया नाईक आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अखिल भारतीय भ्रष्टाचार संघर्ष समितीच्या वतीने आज आम्ही इथे प्रणील गिल्डा साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. निवेदनाचा विषय असा आहे की पुण्यावरून कराडला जाणारी एक महिला आली, ती म्हणजे झोप लागल्यामुळे ती मिरजेत उतरली. ती खाजा बस्तीमध्ये गेली असता तिच्यावर तिथे 7-8 जणांनी तिला किडनॅप करून तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर तिला किडनॅप करून 15 दिवस कोठडीत ठेवली. नंतर तिच्यावर वारंवार सामूहिक बलात्कार झाला आणि त्यानंतर त्यांनी कर्नाटकात जमखंडी या गावी नेऊन तिच्यावर बलात्कार करून एका इसमाला विकून त्यांच्याकडून 4 लाख रुपये घेतले आणि ते इकडे मिरजेला आले. त्या माणसाला त्या महिलेने सर्व खरी परिस्थिती सांगितली आणि त्याने आणून त्या ज्यांनी तिला विकली होती त्यांच्याकडे आणून त्याने तिला सोडली. त्यानंतर त्या महिला पुण्याला गेली आणि तिने पुण्यात केस दाखल केली. आता इथे सर्व आरोपी सापडलेले आहेत, पण आमच्या संघटनेच्या वतीने आमची अशी मागणी आहे की त्या आरोपींना म्हणजे जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. अशी घटना मिरजेत प्रथमच घडलेली आहे आणि ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे.
आणि अशी घटना जर एवढ्या मोठ्या शहरात घडत असेल तर महिला सुरक्षित तर कुठंच नाही आहेत. याबद्दल पोलीस प्रशासनाने चांगली कारवाई करणे गरजेचं आहे. आरोपीवर चांगली केस म्हणजे चांगले गुन्हे दाखल करायला पाहिजेत, जेणेकरून त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मिरज रेल्वे पोलीस स्टेशनच्या पाठीमागे जी खाजा बस्ती आहे, तिथं ती बस्ती एक गुन्हेगाराचा अड्डा बनले. तिथं गंजडे, नशेडे सगळ्या प्रकारचे लोक असतात. तिथला क्राईम इतका वाढायला लागला आहे की त्यापासून शहराला खूप मोठा धोका निर्माण झाला आहे. तर पोलीस स्टेशनला आमची अशी मागणी आहे पोलिसांना की त्यांनी तिथं एक पोलीस चौकी उभा राहावी, खाजा बस्तीमध्ये करावी तिथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही हे जे निवेदन इथं पोलीस स्टेशनला दिलं आहे ते आम्ही हे निवेदन आम्ही ह्यांनी पण देवेंद्र फडणवीस यांना देणार आहोत.